नमस्कार. तर आजच्याला मस्त असा मी गाजराचा हलवा बनवणार आहे. चालली आता माझी तयारी. चांगली एक किलो गाजर आणल्यात आहे, तर आता ती धुवून घेणार आहे चांगली पाण्याने. आणि आजचा गाजराचा हलवा म्हणजे मी ह्या आपल्या मातीच्या भांड्यात बनवणार आहे. मस्त असं गोड पदार्थ आजचं पहिल्यांदा. तर हे मातीचं भांड म्हणजे भावाने माझ्या मला भेट दिली या. तर म्हणलं मस्त असं त्याच्यात आपण आजच्याला गाजराचा हलवाच बनवायचा. तर त्याला चांगलं चकाचक मी आपलं एक गावात घेऊन मस्त असं आतनं चोळून खसा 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 धुवून घेतलं या. आणि आता त्याच्यात आज आणल्या आणल्या दोन दिवस मी पाण्यात भिजत घातलं होतं पुरं. आज घातलं तर परत तिसऱ्या दिवशी त्याला पाण्यातनं बाहेर काढलं, बादलीतनं फुल बादली भरून पाणी ठेवलं होतं आणि त्यात भिजाय घातलं होतं. आता काय करणार आहे, चूल पेटवून घेतली या. तर पहिल्यांदा थोडस त्याच्यात पाणी उकळाय ठेवणार आहे, काय वास बीस तर येतच नाही. आणि एकच नंबर आतनं पण धुवून घेतलंय त्याला. आता इकडं गाजर खिसच तवर तिकडं जरा थोड्या वेळ पाणी उकळून घेणार आहे त्याच्यातनं. पाणी ओतून त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. चांगलं खाळखाळ म्हणजे पाणी उकळून त्याच्यात. आता या खिसणीने मोठ्याच खिसून घेणार आहे गाजर. गाजर खिसायला वेळ जातो, किंवा बारीक अशी चिरून घेतली येळ्याने चाकूने तरी पण जमत या. आणि मस्त असं शिजवून घ्यायचे. मग त्याला आपल्या तांब्याने किंवा वरट्याने जरा चेंगरायची तरी बी होत्यात. पण मी आपले शिजवून घेणार नाही, अशी खिसूनच घेणार आहे. चांगलं लागले मस्त खिस पडतो या. आता ह्यो म्हणजे संध्याकाळचा टायमिंग आहे, चार वाजून गेले तर या. आता कसं माझ्या उरागतंय काय माहिती, दुसरी बी काम आहेत मला, बाकीची काम सगळी केल्यात आहे, पण अजून गुढी पाणी पाजायच्यात आहे. गुढी पाणी पाजायची, मग वाघराचं बघायचं, जेवणाचं बघायचं, ते काम आहेच. पण तेवढ्यात तेवढं म्हणलं बनवावं आता एवढा तेवढा स्वयंपाकाला उशीर झाला तरी जमन. मेंढरा आल्याच्या पुढंच भाकरी बिकरी मी करते. आणि कालवण भात आपलं लवकरच यारवाळी बनवून ठेवते.
चिया केल्या की मग भाकरीला तवा ठेवायचा आणि इकडं तिकडे मेंढरातलं काम होतं तर भाकरी होत्या त्या. कालवान भात तर बनवलेलाच असतो आधी. मस्त खीस पडला आता. आता आहे ना हे काजू घेतल्यात मी, तर त्याचं जरा बारीक करून घेणार आहे. हे बदाम आहे ते पण जरा बारीक करणार आहे. हे पिस्ता आहे. मस्त आता सगळं बारीक करून घेतलं. ह्यातलं पाणी बी चांगलं उकळलं या भांड्यातलं. थोडस पाणी राहिले ते वतून घेते आता. मस्त जसं आता वास बीस येत नाही काय नाही. आणि त्याला दुयाची लय मेहनत घेतली मी. आता चुलीवर कढाई ठेवून घेतली. थोडस आपलं साजूक तूप टाकून घेणार आहे, एक दोन चमचे. आता ते गरम झालं त्याच्यात हे काजू भाजून घेणार आहे. ते काजूचं भाजलं तुकडं की साईडला काढून घेणार आहे आणि बदामाचं भाजून घेणार आहे. आता हे बदामाचं आहे. आता हे बदामाचं बी चांगलं भाजून घेतलं ते साईडला काढून घेणार आहे. आता चांगला जाळ लावून घेणार आहे चुलीला. काजूचं बदामाचं तुकडं हे आपलं बारीक जाळावर भाजलं मी. आता हे मातीचं भांड चुलीवर ठेवून घेणार आहे. आता भांड चांगलं गरम झालंय आपलं. मी त्याच्यात हे साजूक तूप टाकून घेणार आहे, मेंढराचं आणि शेळ्याचं.
एक छोटी आपली बारकी वाटी भरून तूप टाकलं. आता तूप गरम झालं की खिसलेला गाजर टाकून घेणार आहे. चांगलं मस्त आता हलवून घेणार आहे. ह्या भांड्याला खरं लाकडी उलात ना असतं, हाय आणलेले हाय तर, पण ती काय झालं गोड्यावर बिराड घातलं की खाली बोजाच्या खाली गेलंय ते, माचळी बोजा लावलाय त्याच्यावर. आणि मग ते आता म्हणलं वज पाडायला लागन, त्याच्यामुळं मग उलातण्याने आता हलवणार आहे सध्या. आता परत वेळेस काढणार आहे मग लाकडीच उलातणं पाहिजे याला, वरची वर हलवणार आहे, टच जास्त लागून देणार नाही याला. ही गाजर सकाळी मी त्यांना म्हणलं घेऊन या आपण हलवा बनवू, तर त्यांनी मग सकाळीच आणून दिल्या ते मला. मेंढर उठायच्या आधीच जाऊन घेऊन आलं गावातून, आणि मग मेंढर हलवून गेलं जेवून. तर म्हणलं दिवसभर मग वाडा आहे एका जाग्यावर तर बनवते मी. आता मस्त असं पाच मिनिटं मी चांगलं त्याला तुपात परतून घेतलं गाजराचा खीस. आता दूध टाकून घेणार आहे. दूध चांगलं पावशेर ओतणार आहे त्याच्यात. एक किलो गाजर आहे, गाजराचा खीस, तर त्याच्यात पावशेर दूध ओतून घेतलं या. मस्त असा मिक्स करून घेतला. आता आता चांगले दहा मिनिटं त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. आणि जरी मधून अधून त्याला एकदा दोनदा हलवून घ्यायचं, नाहीतर खाली लागायची भीती. पण दहा मिनिटं चांगला शिजणार ते आता तेवढ्या दुधात. जाळ लावणार आहे चांगला भरपूर. मस्त असा जाळ लावून घेतलाय चांगला, अगदी राटा राटा हलवा शिजतोय दुधात. आता एक किलो गाजर, पावशेर दूध आणि पावशेर मी साखर घेणार आहे.
डोळ्यामध्ये माझ्या चिलूट गेलं या, तर अगदी डोळा पण लय लाल झालाय. चोळून चोळून आरशात बघते पण काय दिसेना. एका साईडला जाऊन बसलंय ते, तर लय खुपतय असं नुसतं सलतय या. अगदी मस्त आख दूध आटला आता त्याच्यामध्ये. चांगलं दहा बारा मिनिटं झाली. जाळ पण जोरात लावला होता मी. आता हे साखर टाकून घेणार आहे. आता हे साखर मी पावशेर टाकली या. आता साखर टाकल्याच्या नंतर परत पाणी सुटलं त्याला. आता हे पाणी आटायला तरी दहा पंधरा मिनिटं लागत्यान. आता परत जाळ वाढवून घेणार आणि साखरेचं पाणी आटून देणार. हे मातीच्या भांड्यामध्ये एक मस्त असं खायला पण चव आणि आरोग्याला पण भारी असतं ह्याच्यातलं जेवण. भावाने भेट दिली तर मी म्हणलं मस्त असं काहीतरी गोडच आपण त्याच्यात पदार्थ बनवायचा आज. तर मग सकाळी गाजर आणायला सांगितले आणि त्याच्यात मग gajaracha halwa आता बनवला मी. आता मस्त असं साखर त्यातले आटून साखरेचं पाणी गेलंय. आता एक काजू तळून घेतलेलं ते टाकून घेते त्याच्यात, बदाम आणि काजू, पुन्हा हे पिस्ता आणि येलदोड्याची पावडर. आता चांगलं सगळं मिक्स करून घेणार आहे. आता जाळ सगळा कमी केलाय, एक बारीक जाळावर एक पाच मिनिटं आता त्याला चांगला मिक्स करून ठेवणार आहे. आता आपला हलवा तयारच झालाय गाजराचा. मस्त असा कलर पण त्याला चांगला आलाय आणि अगदी दाणेदार झालाय. तर आता काय करणार आहे मी, हे तूप आहे येऊ बसते, तर हे तूप आता त्याच्यात चांगलं कडकडा कडून दिले मी आणि त्याच्यात वतून घेणार आहे.
अगदी त्या तुपाचा त्याला चारका बसला चांगला. चार चार वाजलं की एक आपण जसा मिरचीला याला तडका देतो अंगा असा तडका बसला त्याला. आता सगळं मिक्स करून घेणार आहे आणि खाली उतरून घेणार आहे. आता बराच वेळ गेला कारण एकटे असल्यामुळं खरं टाइम गेला. आता खाली उतरून घेणार आहे आणि झाकण ठेवून घेणार आहे. आता दुसऱ्या कामाला सुरुवात मला करायची या.
बाणाई झाल्या का भाकरी?
हो झालं आता काय,
शेवटची भाकर आरावर भाजून घ्यायची ना?
अहो लय वाटते
<laughs>
त्या भाकरीचा नाद नाही करायचा.
हा ना.
पापड आता बघा किती मस्त आलाय तिला. हा भारी वाफ निघत त्यात ना आता. ही वाफ जर लागली ना तर हाताला फोड सुद्धा येणे इतकी बेकार असते वाफ.
हा मस्त बाकी भाकर भाजली अगदी. भाकरीचा पापड आहे की का भाकर आहे की का?
हा म्हणा हे आता खायला कोणाला पाहिजे आता?
<laughs> हा?
मी
सागर आता खावा आता सागर आणि आम्ही सगळेजण.
नाही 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 तुम्हाला नाही नेणार.
नाही अगदी कानावल्या का भाकर झाली रे बाणाई.
<laughs> हा अहो याच्यात भाजली ना आरात की मग लय मस्त पापड येतो तिला, खायला पण चांगली लागते.
हा हा
त्याला मिरचीचा ठेसा आणि बाजरीची असली भाकर कडक लय भारी.
हा. आज सागरनी ना तू काय बनवले नक्की?
आज लय मस्त बनवले नको वर ठेवाय आता खायला त्याला
होय, आज मस्त बाकी बाणाईनी आणि सागरनी आज बिराडावर गाजराचा हलवा बनवलाय.
देऊ आहे मग.
थंडीच्या दिवसामध्ये खायला मस्त बाकी गाजराचा हलवा असतो.
गार झाल्या होता अगदी खाव्यासारखाच झाला.
हं?
गार झाल्या म्हणलं
हम्म.
अगदी एकच नंबर झालाय.
हं?
वास लय जोरात येतोय. आता हे राहून द्या, नंतर पुसू आपण त्याला. एका माणसाचं काम व्हायसारखं राहिलंय त्याच्यात.
ना?
हा राहू द्या असं. भांड भांड लयच गोड आहे, हांडी सारखं या हांडी ऐवजी त्याला जाकान बिकान लयच भारी.
हम्म.
हे असं कलर मस्त दिसतोय.
वासले भारी होते.
हा आता खाल्यावर समजून कसं काय. हं? घ्यावं धरा अर्चना तुला, धरा तुम्हाला, धरा दाजी तुम्हाला. सागर धर तुला, शेतात बसा.
हम्म.
सागरला हे बारकं दे भांड, तुम्हाला हे मोठं घ्या. सागर धर,
माझं कोणतं आहे?
हे काय शे माझं ते तुझं, हे मधलं घे बाबा तुझं.
माझं कोणतं आहे?
कसं काय पोरांना हलवा झालाय, मस्त बाकी आहे ना?
आम्ही बोललो नाही.
नाही भाई.
ते गडीत
एक नंबर आहे हलवा, एक नंबर आहे.
तर आता हलव्याची आम्ही चव बघतोय कशी काय आहे ती. तुपातला असल्यामुळे मस्त बाकी आहे.
हम्म.
साखर बी टाकले.
हा ना सागर, तू पण होता ना बनवू लागला.
सागर होता की माग मोर माझ्या बसायला.
लयच भारी झाला,
हम्म.
होय अर्चना, चांगलं आहे ना? मस्त. दूध बी तापतंय चुली, मस्त कडतंय दूध बी. आणि पुन्हा हे दूध घातल्यामुळं अजून मस्त.
लयच भारी झाला अगदी. खाव्या का दूध लागतोय?
काय म्हणजे काय
हा
सागरने वरबाडला वाटलं.
बरं झालं.
लाडू करतो काय रे बा?
नाही.
मग
डबल वाढ येईल.
हा येईन की <laughs> देते की काय ताव खायला खायलाच गेला त्याला काय ठेवाय केलाय बापा.
आणि मग काय खायसारखा आहे.
हा
हम्म.
लय खायसारखा आहे. आज दूध अं, चांगला अर्धा किलो खाय.
अगं ताट खाले खातान का काय ते?
हं.
<laughs> होय सागा
मग गुळ माठ पण जास्त झाले, मस्त झालं.
असं ना.
आता सगळं खातो का ह्यो?
हम्म. हं?
हा
आता सगळं आता हेच खातो का सगळं?
हम्म.
खा की मग.
लयच भारी झालं. मग अर्चना नानकावला होय.
हा दणकवला.
<laughs>
माझी वाडी आली हा.
तुमची वाणी होय देते ना.
हम्म.
बाणाई कसा काय झाला हलवा?
मस्त झालाय.
मस्त झाला ना?
आयो माझे नाही भारी.
हा
<laughs> हा
सागरचे नाही भारी आता.
<laughs>
सागरचं भरलं पोट.
हा
सागरची नाही भारी व्हायचा.
आता येऊ नाही एवढं खाल्लं.
मिठीच होती हा.
हा मिठी होती मिठी. किस किसनच्या परत आली मागणी.
सागर मागणी आली माझी, माझी मागणी ब्या.
हम्म
त्यांच्या मावण्याने देते ना.
हम्म.
बस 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 बस. मा पाठव. हा.
मापात होय.
<laughs> बाहेर झालाय माझ्या काही सागर
हम्म एकच नंबर झाला
कुठे?
सरपंच. किसनचा मग चालेल चांगला दणका व्हायचा आता. मिठी झाली ना किसन?
मिठी म्हणजे चांगलीच मिठी झाली.
हा <laughs>
म्हणजे नंतरच बनवायचं होतं संध्याकाळचं नाही का? आता इथून पुढं गार लय लागतोय ना मग दम नाही निघायचा.
हा
म्हणलं गारट्याचा माणूस जेवलं की कवा झोपन असं होतं का तर गारच तेवढं आहे, अजिबातच हे नाही ना हो
बोल किसन पाणी.
हम्म.
बाहेर नुसतं. म्हणून म्हणलं मग संध्याकाळचं गारट्या गोरट्याचं करण्यापेक्षा आपला इळाचाच बनवा.
एकच नंबर काम झालं. हलवा पण मस्त बाकी होता. Thank you.
Bye bye.